परळीमध्ये मुंडे समर्थकांकडून धसांचा निषेध, धसांना दाखवले काळे झेंडे. आरोपींना मदत करणाऱ्या पोलिसांचं निलंबन करा, मत्साजोग वासियांच्या भेटीनंतर सुरेश धसांची मागणी. उमेदवारीसाठी मातोश्रीवर पैसे घेतले जातात, किशोर तिवारींचा Uddhav Thackeray ंवर गंभीर आरोप. नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळांवर बुलडोजर, हिंदू कार्यकर्ते आक्रमक, आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड. बुलढाण्यात वाळूखाली दबल्यानं पाच मजुरांचा मृत्यू, मजुरांच्या झोपड्यांवर टाकली वाळू, पासोडी गावातील धक्कादायक घटना. देहूरोडमध्ये दुर्गादेवी उत्सव मंडळाच्या देखाव्याला भीषण आग, आगीत देखावा जळून खाक, आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. टोमॅटोच्या दरात मोठी घसरण, दर घसरल्यानं शेतकरी चिंतेत. भराडी देवीच्या यात्रेसाठी हजारो भाविक आंगणेवाडीत, मंदिराला आकर्षक फुलांची सजावट.